common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने श्रीरामपूर येथील संत लोयोला चर्च येथे सोलर हाय मॅक्स लाईटचे उद्घाटन लोयोला चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश भालेराव यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले. कमलाकर पंडित यांनी प्रस्ताविक करताना म्हटले की, रात्रीच्या वेळी चर्चला व कॉलेज रोडकडे जाणाऱ्या नागरिकांची लाईट अभावी कुचंबना होत असे. परंतु मनोज नवले यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळ माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले असता त्यांनी त्वरित संत लोयोला चर्च समोर सोलर हाय मॅक्स लाईटची व्यवस्था पुरवली. त्याबद्दल माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचे तसेच या कामी आझाद मैदान येथील मानाचा गणपतीचे अध्यक्ष मनोज नवले यांचेही सहकार्य लाभले. या दोघांचेही आभार संत लोयोला चर्चच्या वतीने कमलाकर पंडित यांनी मानले. या प्रसंगी फादर प्रकाश भालेराव, मनोज नवले, भाजप जिल्हा सरचिटणीस व उत्तर महिला मंच पूजा कांबळे, राफोल भवनच्या सिस्टर रीटा, कनोसाच्या sister Nirmala, Kamalakar Pandit, Vijay Tribhuvan, Lazarus Gaikwad, Deepak Kadam, Suresh Thube, Levin Bhosale, Francis Shelke, Nishikant Pandit, James Pandit Shinde, Francis Kadam, Vilas Bansole, Jagdish Bansole, John Pandit, सौ शोभा त्रिभुवन, पुष्पा साठे, प्रतिमा पंडित चर्चे अनेक भाविक या प्रसंगी उपस्थित होते. Common news network, Shrirampur.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि राज्याचे जल आणि संधारण मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पालकमंत्री कोट्यातून हा हायमॅक्स दिवा आपण या ठिकाणी बसवण्यात आला आहे. आमचे मित्र डॉक्टर विजय त्रिभुवन कुठे आहेत? त्यांनी मागणी केली होती मला, या ठिकाणी रात्री खूप अंधार होतो, तर चार पाच हजार आपले सगळे ख्रिस्त बंधू आणि भगिनी या ठिकाणी प्रे करायला येतात आणि रात्री बरेच इथं अ- अनैतिक प्रकार किंवा काही गुंड वगैरे अंधार असतो असं ते मला बोलले होते. तर मी नामदार साहेबांना विनंती केली आणि हा हायमॅक्स त्यांनी आपल्याला ख्रिश्चन बांधव विषयी आमच्या नामदार साहेबांना खूप प्रेम आहे, त्यांनी लगेच एका मिनिटात मंजूर करून तो बसवण्यात आला. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी फादर प्रकाश भालेराव एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि तुम्ही आल्यापासून बरंच इथं भरभराट होऊ राहिली. त्यांची असलेली एक धार्मिक सेवा आणि एक कार्य आणि त्यांच्याकडे बघितलं तर कायम असं प्रसन्न वाटतं. असं व्यक्तिमत्व ह्या लोहिला सदनला लागलेलं आहे, त्यांचे देखील मी आभार मानतो. त्यानंतर आमचे कमलाकर असतील, त्यानंतर आमचे निशिकांत पंडित असतील, सुरेश सुबे असतील, डॉक्टर विजय त्रिभुवन, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आमचे राजेंद्र त्रिभुवन साहेब असतील, सगळ्यांचं, हा डेव्हिड भोसले सर असतील, आमचे जेम्स पंडित सर असतील, या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि यानंतर आपण बाकीचा पण प्रस्ताव दिलेला आहे बेंच वगैरे, आम्ही साहेबांना भेटलो, नामदार साहेबांना, डॉक्टर माझ्याबरोबर होते.
बेंच बेंच चर्चमध्ये बेंच
अजून पण काही प्रस्ताव वगैरे आहे तर तो पण आपण देऊ.
आपण दिले त्यांना.
आणि त्यांनी कबूल केलेलं आहे का या ठिकाणी एक दिवस नामदार साहेब दर्शनाला येणार आहे. मी सर्वांचं या ठिकाणी परत एकदा फादर आणि सिस्टरांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि पुढील भविष्य काळासाठी आपल्या ख्रिश्चन बांध ख्रिश्चन बांधवांचं माझं फार कम्युनिटी म्हणजे फार कॉर्डिनेशन आहे. या स्कूलमध्ये आता बनसोडे सरांना माहिती आहे, दहा बारा वर्ष माझा मुलगा आणि मुलगी या ठिकाणी शिकलेले आहे सेंट झेवियरला. त्यानंतर जर्मन हॉस्पिटलला जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष माझ्या आई वडील आणि इथली वैद्यकीय सेवा घेतलेली. तर असं हे जे नातं असलेलं आपलं जर्मन हॉस्पिटल असो, सेंट झेवियर असो, चर्च असो, त्यानंतर माझे आणि डॉक्टरचे कौटुंबिक संबंध. मोठा करा.
आज आपल्या संत लोयोला चर्च समोर जी ख खरंच गरज होती की आपले काही वेळेस रात्रीचे कार्यक्रम असतात आणि ह्या कार्यक्रमाच्या वेळेस लाईटची खूप महत्त्वाची जी भूमिका असते ती या ठिकाणी आपले मनोज नवले यांच्या सहकार्याने आपले महाराष्ट्र शासनाचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे विखे पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सोलर हाय मॅक्स लाईट याची व्यवस्था यांनी केलेली आहे.
कोण डॉक्टर?
त्याबद्दल मी ख्रिस्ती समाजाच्या वतीने आणि संत लोयोला चर्चच्या वतीनं मनोज नवले आणि विशेष करून राधाकृष्ण विखे पाटील जे जलसंपदा मंत्री आहेत त्यांचे आम्ही लोयोला चर्चच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. मी रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी हार घालून उद्घाटन करावं.
इथंच.